Mahur तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतशिवार, गुरेढोरे, घरे इत्यादींचे अतोनात नुकसान झालेले आहे. महादापूर येथील महिला मंडळ नागरिक यांनी बुधवार 26 रोजी शिवसेना विधानसभा क्षेत्र प्रमुख ज्योतिबा खराटे, शिवसेना तालुका प्रमुख उमेश जाधव यांचेसह तहसील कार्यालय गाठले व झालेल्या नुकसानीची तहसीलदार किशोर यादव यांना माहिती दिली. उद्या मदत मिळेल असे आश्वासन तहसीलदार यांनी दिले, परंतु अद्यापपर्यंत कुठलीही मदत मिळाली नसल्याने पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अन्नधान्याच्या किटचे वाटप करण्यात आले. यावेळी उमेश जाधव, शिवसेना Mahur तालुका प्रमुख जलील पडसेकर, निर्धारी जाधव, दीपक कांबळे, सुरेखा तळणकर, जितू चोले, अक्षय वाघ, वसीम, आशीर्वाद आढावे, शक्ती ठाकूर, बालाजी तळणकर, विजय मिरटकर, विजय कांबळे इत्यादी उपस्थित होते.
नांदेड जिल्ह्यातील Mahur तालुक्यामध्ये ढग सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. ढगफुटीमुळे या तालुक्याने पावसाचा हाहाकार या ठिकाणी माजलेला होता. यामध्ये महादापूर तालुका Mahur येथील कुटुंबाच्या घरामध्ये पाणी गेले आणि त्यांचं अख्खं जीवनावश्यक वस्तूंचं साहित्य या ठिकाणचं नष्ट झालं होतं. ज्यामुळे या ठिकाणी Mahur तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी मदत त्यांना या ठिकाणी थोडीफार मदत या ठिकाणी केली आहे. उद्याला पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब यांचा वाढदिवस आहे, त्या निमित्तानं या कुटुंबांना धीर देण्यासाठी ही आम्ही या ठिकाणी मदत केलेली आहे.
संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, Vidarbha news, Mahur.